नमस्कार, सखी परिता या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी Nirmita Deepak More, WeRmore Solutions Private Limited या कंपनीची एक हॅपी कस्टमर आणि प्राऊड डिस्ट्रीब्युटर म्हणून आज तुमच्याशी बोलणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी आज तुमच्यासाठी काय घेऊन आले. आजही मी एक छान प्रोडक्ट घेऊन आले आहे ज्याचा सगळ्यांना खूपच फायदा होणार आहे. सो आपण फार वेळ न घालवता प्रोडक्टकडे जाऊया, ठीक आहे. सो प्रोडक्ट आहे, अगदी सामान्यपणे सांगायचं झालं तर महिलांसाठी, महिलांना लागणारी, दर महिन्याला लागणारी गोष्ट तुम्हाला कळलंच असेल, मासिक पाळी. मासिक पाळीमध्ये हल्ली महिलांना बऱ्याच प्रकारच्या आजारांना, त्रासांना सामोरं जावं लागतं. मुलींना लवकर पाळी येते आहे, त्यामुळे त्यांनाही त्याचा त्रास होतो आहे. सो या त्रासासाठी आपल्याकडे vikasgopal या आपल्या महाराष्ट्राच्या पॅडमॅननी एक नवीन सॅनिटरी पॅड आणला आहे आणि त्याचीच माहिती देण्यासाठी आज मी इथे आले आहे. सो आपण एक कंपॅरिझन करणार आहोत. हा मार्केट ब्रँडचा पॅड आहे. आपल्याला कोणत्याही कंपनीला मी दोष देणार नाही किंवा त्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही आहे. बस हा एक मार्केट ब्रँडचा पॅड जो रेग्युलरली यूज होतो तो, आणि हा एक नवीन ब्रँड आहे. कंपनीचं नाव मी मगाशी सांगितलं आहे, त्याविषयी माहिती आणि ह्या प्रोडक्टचं नाव मी व्हिडिओच्या शेवटी रिव्हील करणार, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते करा, नवनवीन प्रोडक्टची माहिती मिळवण्यासाठी. तसंच तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर त्यासाठी आपल्याला याचा वापर होणार आहे. तसंच माझ्या चॅनलला लाईक करायला सुद्धा विसरू नका. सो हे आहे आपलं नवीन प्रोडक्ट. हा आहे Biodegradable सॅनिटरी पॅड आणि आता मी हे दोन्ही पॅड इथे लावून घेते. सो आधी तुम्ही फरक समजून घ्या की ह्याचे विंग्स आणि ह्याचे विंग्स. ह्याला आपल्याला दोन विंग्स आहेत, इथे हा एकच विंग्स दिसतोय, ठीक आहे. इथे निळ्या रंगाची जेल पण तुम्हाला दिसते आणि इथे एक स्ट्रीप दिसते. आता आपण फरक बघूया. हे मी रंगाचं पाणी आणलेलं आहे. नॉर्मली महिलांना दिवसाला 40 ml इतका रक्तस्राव होतो, ठीक आहे. सो ही सिरिंज आहे 20 mlची. आपण दोन्ही पॅड्सवर ह्या सिरिंजनी पाणी घालणार आहोत.
पहिल्यांदा हे 20 ml आणि ह्याच्यावर आता आपण प्रत्यक्ष त्याला हात लावून नाही बघू शकणार, म्हणून मी टिश्यू टेस्ट करणार आहे, जेणेकरून तुम्हाला टिश्यू वर कसं पाणी येतंय, किती पाणी येतंय हे दिसेल, म्हणजे किती पॅड ओला झालाय. दोन्ही पॅडवर मी सध्या 20 ml इतकं पाणी घातलंय. ठीक आहे, दिसतंय तुम्हाला? हे लाल रंगाचं पाणी घातलंय. आता मी पुन्हा अजून 20 ml पाणी याच्यावर घालणार आहे आणि मग आपण टिश्यू टेस्ट करणार आहोत. आता माझ्याकडे हे दोन टिश्यू पेपर आहेत. एक पहिला टिश्यू पेपर मी मार्केट ब्रँडवर लावला आणि जर तो आपण बघितला तर हा असा ओला झालेला दिसतोय, बरोबर? तसंच आज आपण जे नवीन प्रोडक्ट बघणार आहोत त्यावरही मी हा टिश्यू ठेवते आणि ह्याच्यावर आपण हात देऊन दाब देऊन जरी बघितलं तरी हा कोरडा झालेला आहे, कोरडाच आलेला आहे. पण इथे तुम्हाला दिसतंय की हे इथे पाणी बाहेरही पडायला लागलंय. ठीक आहे, सो आपण आता हा पॅड ओपन करून बघूया. मार्केट ब्रँडच्या पॅडमध्ये आपल्याला सांगितलं जातं की इथे जेल आहे ब्लू कलरची, तर आता तुम्हाला दिसेल की ती जेल आहे की नाही. तुम्ही बघू शकता हा कलर दिलेला आहे आणि हे मला ताणावं लागतंय फाडण्यासाठी कारण हे प्लास्टिक आहे. सो आपण प्लास्टिकचा पॅड वापरतो आहोत. आता तुम्ही म्हणाल की हा कापूस आहे. आता ह्यातलं पाणीसुद्धा मी ह्या आपल्या नवीन ब्रँडवर टाकते, बघूया म्हणजे आपल्याला त्याची ॲब्झॉर्ब कॅपॅसिटी पण कळेल.
तर हा कापूस नाही आहे, तर आपण जो रद्दी पेपर रद्दीत देतो त्याच्यावर ब्लीचिंग पावडरची ब्लीचची प्रोसेस होऊन तो पांढरा केला जातो, तो हा कागद आहे. म्हणूनच जेव्हा ह्या पॅडवर पाळीच्या वेळी रक्तस्रावाचे रक्ताचे थेंब पडतात तेव्हा ते काळे होतात, त्याला घाण वास येतो. म्हणजेच तिथे एक रासायनिक प्रक्रिया होऊन काही जंतू तयार होतात, बॅक्टेरियाज तयार होतात आणि मग वेगवेगळ्या आजारांना महिलांना सामोरं जावं लागतंय. पूर्वीच्या काळी कोणालाही PCOD, PCOS, fibroid हे प्रॉब्लेम नव्हते, कारण तेव्हा आई आजीच्या काळामध्ये आपण घरातल्या कपड्याचा वापर करत होतो. पण शिक्षणासाठी, नोकरीसाठी जसं स्त्रिया बाहेर जायला लागल्या आपण पॅड वापरायला लागलो. पण जर ते पॅड असे असतील तर त्याचे दुष्परिणामही आपल्याला भोगावे लागणार आहेत. आता तुम्ही बघाल की मी हा जो पॅड आणला आहे हा 360 लॉक आहे, म्हणजे चारी बाजूने तो लॉक आहे, म्हणून लिकेजचा प्रॉब्लेम होत नाही. ठीक आहे, आता तुम्हाला व्यवस्थित दिसतंय. आता आपण हा ओपन करूया. हा पॅड तुम्ही 12 तास वापरू शकता. मार्केट ब्रँडचे पॅड तुम्हाला 2 ते 3 तासात बदलावे लागतात, कारण ते तसे ओले झाल्यानंतर तुम्ही वापरूच शकत नाही, लिकेजचा प्रॉब्लेम होतो. पण आपला पॅड तुम्ही 12 तास निर्धास्तपणे वापरू शकता. अर्थात जर हेवी ब्लिडिंग असेल तर मात्र दिवसातून 3. आता तुम्हाला दिसेल की हा जो मी भाग आपण वेगळा केलाय त्याच्यावर छिद्र आहेत, होल्स आहेत. हे होल्स कशासाठी आहेत तर व्हेंटिलेशनसाठी आहे. पाळीच्या वेळी शरीरातून उष्णता बाहेर पडते आणि मग गरमीचा त्रास होतो, साईडला रॅशेस, पुरळ येणं, खाज येणं असे प्रकार होतात. ते होऊ नये यासाठी इथे हवा, ऑक्सिजन मिळावा यासाठी हे होल्स दिलेले आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता की हे कपड्यासारखं फाटत आहे, कारण हे बनलं आहे सर्जिकल कॉटन, म्हणजे जो कॉटन, जो कापूस डॉक्टर्स यूज करतात त्या कापसापासून. सो आपला पॅड हा ऑर्गॅनिक आहे आणि हा पूर्णपणे कॉटनचा बनलेला आहे. ही आहे या पॅडचा हा आत्मा आहे. ही आहे ग्राफिन अनायन स्ट्रिप. तुम्ही गुगलवर सर्च करू शकता की ग्राफिन अनायन काय काम करते. ह्याच्यावर NegativeIon प्रोसेस केलेले असतात, त्यामुळे जेव्हा ही स्ट्रीप ओली होते तेव्हा ती ऑक्सिजन रिलीज करते. जिथे ऑक्सिजन तिथे कोणताही तुम्हाला दुखीचा त्रास होत नाही. म्हणूनच हे पॅड्स वापरणाऱ्या मुलींना पोटदुखी, कंबरदुखी, क्रॅम्प्स येणं हे त्रास होत नाही. ज्यांना सामान्यतः मुली त्रासून जातात पिरियड्सच्या दिवसात, ते त्रास होण्यापासून त्यांना तो त्रास होत नाही. सो ही अशी आहे ग्राफिन अनायन स्ट्रीप. ही या व्यतिरिक्त काय काम करते, तर ही आहे antibacterial, अँटी फंगल इन्फेक्शन आणि anticancer. यामुळे तुमचं पुढे होऊ घातलेल्या वेगवेगळ्या आजारांपासून संरक्षण होतं. तसंच आपलं रोजच्या रोज आपण चेहरा साफ करतो, घर स्वच्छ करतो, पण आपलं गर्भाशय जो अतिशय नाजूक भाग आहे आणि खूप महत्त्वाचा आहे, स्त्रीला दिलेलं देवाने ते वरदान आहे, तर हे वरदान सांभाळण्याचं काम ही स्ट्रीप करते, कारण ही आपल्याला योनी मार्गातून गर्भाशयापर्यंत स्वच्छता करण्याचं काम करते. ऑक्सिजन दिल्यामुळे तिथे रक्ताभिसरण होण्यासाठी मदत होते आणि त्यामुळेच तुम्हाला कोणत्याही प्रकारचे दुखण्याचे आजार किंवा त्रास होत नाही आणि तुम्ही एक हॅप्पी पिरियड, एक आनंदी पाळी एन्जॉय करू शकता. म्हणजे मुलींना जो त्रास होतो आणि त्याच्यामुळे मुली कधी कधी शाळेतही जाऊ शकत नाहीत ते 4 दिवस ते 5 दिवस, तर ते ह्या पॅड्सनी होणार नाही, मुलींचा अभ्यास बुडणार नाही. अशाच ह्या अजून 2 लेयर्स आहेत आणि ह्या सुद्धा कॉटन आहेत. आता तुम्हाला दिसेल इथे एक फिल्टर पेपर असतो ह्याच्यामध्ये, तो पूर्णपणे सगळे हा जो आहे, पण हा सुद्धा Biodegradable आहे, कापसापासूनच बनलेला आहे. यानंतर तुम्हाला इथे दिसेल असे साखरेसारखे दाणे आहेत आणि ही जेल आहे. ओके, ही जेल असल्यामुळे याची शोषण क्षमता तर वाढतेच, पण हा पॅड कम्प्लिटली Biodegradable आहे हे सिद्ध होतं. आता ही जेल कसली आहे, तर ही जेल आहे सोडियम पॉलिॲक्रॅलिक. सोडियम म्हणजे मीठ, मीठ निर्जंतुकीकरण करतं आणि पॉलिॲक्रॅलिक म्हणजे आपल्या ग्लुकोजमध्ये असलेली साखर. सो ती काय करते तर स्रावाला तिथल्या तिथे थांबवून धरते. त्यामुळे आता हे अजून उरलेलं पाणी आहे माझ्याकडे, यात मी हे उरलेली जेल आणि सगळंच ह्याच्यात टाकते, सो that आपल्याला कळेल की ह्याची ॲब्झॉर्ब कॅपॅसिटी किती आहे आणि हे खरंच Biodegradable आहे का. Biodegradable म्हणजे हा पॅड वापरल्यानंतर आपण जर गावाच्या सारख्या ठिकाणी असाल, ट्रेकिंगला गेलेला असाल आणि जर कुठे टाकण्याची जागा नसेल तर जमिनीत खड्डा खणून त्यात पुरल्यास ह्याची 6 ते 8 महिन्यांनी मातीत त्याचं रूपांतर होतं. आता तुम्ही बघू शकता मगाशी पाणी होतं, आता हे पूर्णपणे त्यांनी शोषलं आहे. ठीक आहे. आता पुन्हा मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ, आपलं जे नॉर्मल मीठ आहे ते घालणार आणि तुम्ही बघाल की त्याचं पुन्हा पाणी होतं, म्हणजे तुम्ही ते फ्लश करून टाकू शकता किंवा ही त्याची सिद्धता आहे की हे मातीमध्ये गेल्यानंतर त्याची मातीच होते. आता आपण हे 5 मिनिटं असंच बाजूला ठेवून देऊया आणि मग थोड्या वेळाने आपण पुन्हा ते बघूया की त्याचं पाण्यात कसं रूपांतर झालंय. पॅडची माहिती झाली, पॅडमधले फरक कळले. मगाशी मी दाखवल्याप्रमाणे आपण मगाशी मीठ घातलं होतं, जेवढं पाणी ॲब्झॉर्ब झालं होतं त्याच्यामध्ये, त्या जेलमध्ये. ठीक आहे. आता ह्याचं पुन्हा पाणी झालंय, म्हणजेच हा पॅड Biodegradable आहे. हे पाणी आपण फ्लश करून टाकू शकतो. आता या अशा अनोख्या छान प्रोडक्टची बाकीची माहिती ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघताय, हे आहे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे WeRmore Solutions Private Limited या कंपनीचं Prowings. हे Prowings पॅड रेग्युलर साईजमध्ये आहे. याच्यात 2 साईज असतात, एक रेग्युलर आणि एक लार्ज. आतापर्यंत आपण पॅड आणताना मेडिकल स्टोअरमधून आणून कधीतरी त्याच्यावरची एक्सपायरी डेट बघितली होती का हो? नाही बघितली. पण आपल्या या पॅडवर तुम्ही बघू शकता मॅन्युफॅक्चरिंग डेट, एक्सपायरी डेट आणि किंमत लिहिलेली आहे, त्याच्यातले इन्ग्रेडियंट्स लिहिलेले आहेत. त्याचबरोबर स्वच्छ भारत अभियानचा लोगो आपल्याला मिळालेला आहे. म्हणजेच आपले पॅड हे खरोखर पर्यावरणालाही पूरक आहेत आणि आपल्या आरोग्यालाही अतिशय छान सांभाळणारे आहेत. आता या व्यतिरिक्त आणखीन एक प्रोडक्ट आहे ज्याला आम्ही म्हणतो छोटा पॅकेट बडा धमाका. धमाका झाला नाही का? बरं. सो हा छोटा पॅकेट बडा धमाका आहे पॅन्टी लायनर्स. याला आपण म्हणतो proliner. सो हे proliner म्हणजे छोटेसे पॅड्सच आहेत, पण हे खूप मोठं काम करतात. आणि आपले पॅन्टी लायनर यासाठी वेगळे आहेत कारण याच्यामध्ये आहे पुन्हा GrapheneAnionChip. म्हणजेच काय, हे आपलं रोजच्या रोज रुटीनमध्ये रोजच्या रोज आपलं गर्भाशय स्वच्छ ठेवण्याचं काम करणार आहे. पाळीच्या व्यतिरिक्त, त्या 5 दिवसांव्यतिरिक्त बाकीचे दिवस आपल्याला हे लायनर्स वापरायचे आहेत. आणि हे लायनर्स वापरल्यामुळे आपला सगळ्यात मोठा फायदा हा होतो की आपल्या पॅन्टीजही क्लीन राहतात आणि आपल्या गर्भाशयाची रोजच्या रोज स्वच्छता होते. गर्भाशयात असलेली घाण यामुळे निघून जाते.
हे सुद्धा तसंच antibacterial, अँटीफंगल इन्फेक्शन असल्यामुळे जर तुम्ही बाहेरचे काही टॉयलेट्स यूज करत असाल आणि त्यांनी जर तुम्हाला काही युरिन इन्फेक्शन होण्याचा संभाव्य धोका जो असतो तो हे लायनर्स वापरल्यामुळे होत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जर प्रवासात असू तर आपण बाहेरचे ट्रेनमधले टॉयलेट्स किंवा बसने गेलो तर ते जे टॉयलेट्स वापरतो ते तितकेसे हायजेनिक नसतात, तर तेव्हा आपल्याला पॅन्टी लायनर प्रोटेक्शन देतं आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचं युरिन इन्फेक्शन होऊ देत नाही. दुसरा फायदा असा की आपल्याला कधीकधी मुलींमध्ये ह्या जास्त प्रमाणात जाणवतं तो म्हणजे व्हाईट डिस्चार्जचा प्रॉब्लेम. पांढरा स्त्राव जो येतो तो ह्यानी पूर्णपणे कंट्रोलमध्ये येतो. 40 नंतर साधारणतः महिलांना होणारा त्रास म्हणजे खोकल्यावर किंवा शिंकल्यावर काही प्रमाणात आपल्याला युरिनचे थेंब पास होतात, तर ते सुद्धा ह्यामुळे कंट्रोलमध्ये येतात. तसंच आत्ता जे आपण सतत ऐकत असतो PCOD, PCOS, fibroid, हे जे काही प्रॉब्लेम गर्भाशयाशी संबंधित आजार, यासाठी कोणत्याही गोळ्या, औषधं, इंजेक्शनशिवाय फक्त लायनर्स आणि पॅड्स वापरून आपण त्याचा अतिशय छान रिझल्ट घेतलेला आहे. अनेकांना त्याचा लाभ झालेला आहे. अनेक महिलांना त्यामुळे अतिशय छान असा रिझल्ट आलेला आहे आणि त्यांचा PCOD, PCOS हे प्रॉब्लेम दूर झालेले आहेत. ज्यांना बाळ होत नाही अशांना सुद्धा आपण पॅन्टी लायनर्स आणि पॅड्स आणि आपले काही फूड सप्लिमेंट्स वापरायला दिले असता त्यांना सुद्धा आपण अतिशय छान असा यशस्वी रिझल्ट दिलेला आहे आणि त्यांना बाळ झालेला आहे. लाखो महिला याचा वापर करतायत. मग आता तुम्ही सुद्धा विचार करा आणि हा एक बदल नक्की करा. आता मुद्दा, याची किंमत किती? तर ह्या पॅडची किंमत आहे 175 रुपये, लायनर्सची किंमत आहे 175 रुपये. सो हे 175 175 जे काही मी म्हणतेय त्याविषयी अधिक माहिती जर हवी असेल, या व्यतिरिक्त आपला लार्ज हा सुद्धा 175 रुपयालाच आहे. सो ह्याच्यामध्ये 8 पॅड्स असतात, ह्याच्यात 7 असतात आणि 18 लायनर्स असतात. याविषयीची अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर ज्यांनी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केलाय त्यांना फोन करा आणि त्यांच्याकडून ह्या विषयाची पूर्ण माहिती घ्या. आता हे सगळं ज्यांनी सुरू केलं त्यांचं नाव 4 जुलै 2019ला माननीय vikasgopal सर आणि माननीय प्रिया कड मॅडम या दोघांनी मिळून WeRmore Solutions Private Limited या कंपनीची स्थापना केली आणि ही कंपनी काम करते आहे स्त्रियांचं आरोग्य आणि आर्थिक सक्षमीकरण या विषयावर. आपल्या कंपनीचे इतर काही फूड सप्लिमेंट्स, स्प्रे, जेल हे सुद्धा अवेलेबल आहे. त्याची माहिती मात्र मी माझ्या पुढच्या व्हिडिओत देणार आहे, कारण ते जवळजवळ आपले 20 प्रोडक्ट आहेत. गेल्या 5 वर्षातली ही कंपनीची प्रगती आहे. कोविडच्या काळात सुद्धा कंपनीने अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली आहे आणि त्याबद्दल आपल्या सरांना शासनाने पुरस्कृतही केलेला आहे. त्याचप्रमाणे या वर्षीचा यूथ आयकॉन हा पुरस्कार सुद्धा माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या हस्ते आपल्या माननीय vikasgopal सर यांना मिळालेला आहे. सो ज्यांनी महिलांचं आरोग्य तसंच आर्थिक सक्षमीकरण याचा विचार करून हा एक सुंदर उपक्रम राबवलेला आहे. आम्ही त्याचा फक्त प्रसार आणि प्रचार करतोय आणि ह्या प्रसार आणि प्रचारात माझा एक छोटासा हा सहभाग आहे असं आपण म्हणू शकता. पण मला खरंच आनंद वाटतोय की मी ह्या गोष्टीची माहिती अनेक महिलांपर्यंत पोहोचवली आणि आज त्या खूप छान आनंदाने त्याचा वापर करतायत. आणि जेव्हा ते सांगतात की ताई तू सांगितलेल्या पॅड्समुळे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, तो जो आनंद आहे, त्या ज्या शुभेच्छा आहेत त्या इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त आहे. सो ही अशी कंपनी आहे की जी तुम्हाला हेल्थ देतेच आहे, वेल्थही देते आहे, पण त्याचबरोबर ब्लेसिंग्स देते आहे, आशीर्वाद देते, शुभेच्छा देते. तर लवकरच तुम्ही सुद्धा ह्याची सगळी माहिती घ्या ज्यांनी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला आहे त्यांच्याकडून. माझ्याकडून या व्हिडिओत काही चुका झाल्या असतील तर क्षमस्व. तसंच माननीय vikasgopal सर, माननीय प्रिया कड मॅडम यांची मी आभारी आहे की त्यांनी मला त्यांच्या या कंपनीचा एक हिस्सा केलेला आहे आणि मला आनंद वाटतोय की मी आज या प्लॅटफॉर्मवर काम करते आहे किंवा हा जो मी प्रसार करते आहे त्यासाठी मला मार्गदर्शन केलं आहे किंवा ते मला ज्यांनी ज्यांनी ओळख करून दिली त्या अरुणा मॅडम, अरुणा म्हात्रे मॅडम आणि स्वप्ना कदम मॅडम यांचेही मी आभार मानते. आणि आज या निमित्ताने त्या प्रत्येक व्यक्तीचे आभार मानते ज्यांनी मला हा व्हिडिओ करण्यासाठी उद्युक्त केला आणि तुम्हा सर्वांचेही आभार आहेतच, कारण तुम्ही हा व्हिडिओ बघता आहात आणि आता लवकरच तुम्ही थोडासा विचारात बदल करून याविषयी विचार करणार आहात. कमेंट बॉक्समध्ये मी तुमच्या कमेंटची वाट बघते की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, याच्यातली माहिती तुम्हाला आवडली की नाही किंवा तुम्हाला अधिक काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you so much. पुढच्या व्हिडिओची नक्की वाट बघा, लवकरच भेटू. धन्यवाद.